मागील सव्वा महिन्यापासून प्रयागराजमध्ये कुंभमेळा चालू आहे. सर्वसामान्य भाविकांसाठी प्रयागराज परवडत नसल्याने देवाचे माहेरघर असलेल्या नांदेडच्या नायगाव तालुक्यातील तीर्थक्षेत्र राहेरमध्ये बुधवारी महाशिवरात्रीने एक दिवसीय कुंभमेळा व शाही स्नानाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने प्रचंड गर्दी केल्याचे पाहायला मिळाले.
खडकदेव जोशी, विश्वस्त तथा मालक, नरसिंह मंदिर श्री क्षेत्र राहेर, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड. श्री क्षेत्र राहेर अतिशय प्राचीन तीर्थक्षेत्र, नरसिंह क्षेत्र म्हणून खूप काळापासून सुप्रसिद्ध आहे. इथे चार नरसिंहाचे जागृत स्थान आहे. पहिला हा जो नरसिंह आहे हा भोग्या नरसिंह आहे. असंच मंदिर बाजूला आहे, तो योग्या आहे आणि खडक्या म्हणजे तो खडकात आहे आणि आग्या हा चौथा नरसिंह पाण्यात आहे. प्राचीन अकराव्या शतकातील हेमाद्री राजा काळात यादवकालीन मंदिर गोदावरी नदीकाठी श्री क्षेत्र राहेरच्या नरसिंह मंदिराला विशेष महत्व आहे.
फोन नाहीत त्यांच्याकडे.
आज महाशिवरात्रीचा जो पर्वकाळ आहे तो कुंभमेळ्याच्या धर्तीवर एकशे चौवेचाळीस वर्षांनी हा योग आल्यामुळे सर्वसामान्य प्रत्येकाला कुंभमेळ्याला जाता येत नाही, म्हणून विष्णूचं मोठं स्थान, नरसिंहाचं स्थान, गोदावरी नदीचं नाभिस्थान, पूर्वाभिमुख नदी आणि इथे आज स्नान केल्यामुळे खूप मोठा आपल्याला धार्मिक फायदा होतो. त्यामुळे आज भक्तांची भरपूर गर्दी आहे आणि ह्या सर्व ज्या धार्मिक घटना आहेत त्या घटना दिवसेंदिवस इथं वाढत आहेत. भावका भाविकांची प्रचंड गर्दी होत आहे आणि त्याच्यामुळं विशेष राहेर हे देवाचं माहेर म्हणून सुप्रसिद्ध आहे. संत दासगणू महाराजांना इथे नरसिंहाच्या रूपात साक्षात्कार झालेला आहे. त्याच्यामुळं गोरठ्याची मंडळी सुद्धा कुठलाही कार्यक्रम झाल्यावर राहेर.
Tanaji Shelgaonkar, star Maharashtra news, Nanded.